तुम्ही दोघे एकत्र शेवटचा सिनेमा बघायला कधी गेला होता?
नाही लक्षात माझ्या आणि तिच्याही लक्षात नसेल. हा, आम्ही घरी एखादा बघितला असेल सोबत, तोही नाही पा तिकडनं ती खरं सांगून देईल, त्यामुळे मी आता खरंच बोलतो की नाही, आम्ही बरेच वर्ष आले आम्ही एकत्रित सिनेमा बघितलेला नाही.
म्हणजे म्हणजे जायला वेळ मिळत नाही की वेळ मिळतो पण काय नेमकं गडबड आहे?
नाही नाही, वेळच नाही मिळत जायला, म्हणजे जायला वेळ.
हा?
मी खरं सांगू का, मी 2014ला मुख्यमंत्री झालो, त्यानंतर आजपर्यंत थिएटरमध्ये दोनदाच गेलो आणि ते दोन्ही वेळा एकदा टिळक सिनेमाचा प्रीमियर शो होता त्याच्याकरता गेलो होतो आणि एकदा मला वाटतं आपली आता केरला स्टोरी याच्या प्रीमियर शोला गेलो होतो. याच्याशिवाय मी थिएटरलाच गेलेलो नाही.
पण कधीतरी वेळ काढून तुम्ही वहिनी, मुलगी सगळे नाटकाला किंवा सिनेमाला जाऊ नये,
नाही, आम्ही अनेक वेळा तिघं एकत्रित असतो आणि तिघं तीन सिनेमे पाहत असतो आपापल्या आयपॅडवर.
पण एकत्र बघायला?
आवडेल फार, पण शक्य किती होईल मला माहिती नाही.
वहिनी, मी बाजू मांडली हा. <laughs>